मिरज सांगली रस्त्यावर रेल्वे ब्रिजवर दुचाकी आणि चारचाकीच्या भीषण अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला आहे. शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास सदरचा अपघात झाला. आदित्य कृष्णा बनसोडे वय 22 राहणार समतानगर मिरज असे मयत मोटरसायकल स्वाराचे नाव आहे. मयत आदित्य हा त्याच्या दुचाकीवरून सांगलीच्या दिशेने जात होता. समोरून येणाऱ्या चारचाकीने त्याच्या दुचाकीमध्ये समोरासमोर जोराची धडक झाली. या धडकेत आदित्य गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी रुग्णवाहिकेतून मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचार सुरू असताना आदित्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अत्यंत रहदारीचा सांगली मिरज रस्ता असून अपघातानंतर रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. अपघातानंतर घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलीस आणि मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस दाखल झाले होते. अपघातग्रस्त दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला घेण्यात आली आणि वाहतुकीची कोंडी सोडवण्यात आली. दरम्यान दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले होते. महात्मा गांधी चौक पोलिसांनी या अपघाताची नोंद केली असून याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.